सोलापूर दक्षिण तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक महादेवजी कोगनुरे यांनी आज सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची सदिच्छा भेट घेतली. श्री सिद्धरामेश्वराच्या पुण्यनगरीमध्ये महादेव कोगनुरे यांनी नूतन पोलीस अध्यक्ष अतुल कुलकर्णी यांचं मनपूर्वक स्वागत केलं. तसेच आजपर्यंतच्या महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक आणि विधायक कार्याची अहवाल पुस्तिका भेट म्हणून त्यांना देण्यात आली. यावेळी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी महादेव कोगनुरे यांच्या कार्याचं मुक्तकंठानं विशेष कौतुक करत भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी MK फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.